प्रकारची भूमिकाच नव्हती, पण ती भूमिका दोन हजार चौदा नंतर बदलली. आता आपल्याकडे हजारो कोटी रुपये हे या वेगवेगळ्या शहरांच्या विकासाकरता येत आहेत. मोदीजींनी सांगितलं, शहरामध्ये राहणारे जे गरीब आहेत, झोपडपट्टीवासी आहेत, जे अतिक्रमणधारक आहेत, या सगळ्यांना पक्क घर द्या. प्रधानमंत्री आवास योजनेतनं प्रत्येकाला घर देण्याचा निर्णय झाला. पण लक्षात आलं, घर तर मोदीजींनी दिलंय, पण लोकांजवळ जागाच नाही, कारण ज्या जागेवर ते बसले आहेत त्याला अतिक्रमण म्हटलं जातं. त्याच्या मालकी हक्काचा पट्टा नसल्यामुळे मोदीजींनी घराकरता पैसे दिले तरी देखील घर बांधता येत नाही. हे लक्षात घेतलं आणि आम्ही दोनच महिन्यापूर्वी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात निर्णय केला, आमचा गरीब झोपडपट्टी धारक, अतिक्रमण धारक हा ज्या ठिकाणी बसलेला आहे त्याच ठिकाणी त्याला मालकी हक्काचा पट्टा हा आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत. आणि केवळ मालकी हक्काचा पट्टा देऊन थांबणार नाही, ज्याचं पक्क घर नाही, जो कच्च्या घरात राहतो त्याला पक्क घर बांधायला पैसे देखील आम्ही देणार आहोत. जो बेघर आहे त्याला पक्क घर बांधायला आम्ही पैसे देणार आहोत. आणि म्हणून बंधू भगिनींनो, ही महानगरपालिका तुमच्या आशीर्वादाने निवडून येणार आहे, आपला महापौर बसणार आहे. मी अशोकराव तुम्हाला या ठिकाणी आजच सांगतो, पहिल्या टप्प्यामध्ये सगळे अतिक्रमण नियमित करून घ्या आणि त्यानंतर तुम्ही जेवढी घरं मागाल तेवढी घरं या नांदेड शहराला मोदीजींच्या योजनेतनं आम्ही देऊ. नांदेडमध्ये एकही जण झोपडीमध्ये कच्च्या घरात राहणारा आपल्याला शिल्लक ठेवायचा नाही, प्रत्येकाला आपल्याला पक्क घर द्यायचं आहे. आणि त्यासोबत इनाम जमिनी, देवस्थान जमिनी, मदत मास, खिदमत मास अशा अनेक जमिनींवर या नांदेडमध्ये आणि मराठवाड्यामध्ये लोक बसलेले आहेत. वर्षानुवर्ष त्यांनाही जमिनीचा हक्क मिळाला नाही. पण मुख्यमंत्री झाल्यानंतर मी निर्णय केला, काही झालं तरी हा हक्क त्यांना मिळायला पाहिजे. आणि आपण त्या संदर्भात कायदा तयार केला, तो कायदा मंजूर केला. पुढच्या काळामध्ये या ठिकाणी इनाम जमिनीवर, खिदमत मास, मदत मास जमिनीवर जे लोक बसलेले आहेत त्यांनाही त्यांच्या जमिनीचा पी आर कार्ड आणि मालकी हक्काचा पट्टा हा राज्य सरकारच्या माध्यमातून देण्याचा निर्णय आपण या ठिकाणी घेतलेला आहे. आज आपण बघा, मोठ्या प्रमाणात कामं चालली आहेत. भूमिगत गटार योजनेचं तीनशे एक्कावन्न कोटीचं काम आहे. जलशुद्धीकरण आणि पंपिंगचं मिळून पाचशे अठ्ठावीस कोटीचं काम आहे.
ही सगळी कामं का होऊ शकतायत? नांदेड शहरामध्ये ही कामं आपण का करू शकतोय? कारण मोदीजींनी पैसे दिले आहेत. मोदीजींनी सांगितलं आता हे घाण पाणी, सांडपाणी भुयारी गटारातनं एस टी पी मध्ये गेलं पाहिजे, एस टी पी मध्ये त्या पाण्यावर प्रक्रिया झाली पाहिजे, त्यातला मैला बाजूला होऊन त्यातनं खताची निर्मिती झाली पाहिजे आणि स्वच्छ पाणीच केवळ आपल्या नदीमध्ये नाल्यामध्ये सोडलं गेलं पाहिजे. त्याकडे आता नांदेडनी वाटचाल केली आहे. मोदीजींच्या नेतृत्वात पाणी पुरवठा योजनेकरता एकशे अडुसष्ट कोटी रुपये आपल्याला मिळाले आहेत. घनकचऱ्याच्या निर्मूलनाकरता देखील आता मोठ्या प्रमाणात आपण काम सुरू केलं आहे. पूर्वी जो कचरा आपल्याला आपल्यावर बर्डन वाटायचा, आता तो कचरा आपली संपत्ती झालाय. आता कचऱ्यापासनं आपण कोळशाचे पॅलेट तयार करतोय, कचऱ्यापासनं खतांची निर्मिती करतोय, याच कचऱ्यापासनं आता वीज निर्मिती होते आहे. पुढच्या काळामध्ये नांदेडमध्ये एक किलो कचरा देखील आम्ही त्या ठिकाणी डंप करणार नाही. सगळ्या कचऱ्यावर प्रक्रिया करून एक स्वच्छ नांदेड शहर हे आम्ही तयार केल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. आज मोठ्या प्रमाणात नांदेडमध्ये रस्त्यांकरता आपण पैसे देतो. नांदेडला या ठिकाणी अशोकरावांच्या नेतृत्वामध्ये नांदेड जालना, parbhani जालना हा मार्ग आपण मंजूर केलाय. समृद्धी महामार्गाला नांदेडला जोडून आठ तासामध्ये नांदेडमधनं मुंबईपर्यंत पोहोचता आलं पाहिजे, हा आमचा प्रयत्न आहे. हा केवळ एक रस्ता नाहीये. समृद्धी महामार्ग केल्यामुळे जालना आणि संभाजीनगर हे दोन इंडस्ट्रियल डिस्ट्रिक्ट झाले. मराठवाड्याचा सगळा उद्योग आता छत्रपती संभाजीनगर आणि जालन्यात आला. एकदा नांदेडपासनं तर जालन्यापर्यंत लिंक ही आम्ही समृद्धी महामार्गाला जोडली की तिसरं महत्वाचं उद्योगाचं केंद्र हे नांदेड होणार आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उद्योग येताना आपल्याला दिसतील. आज आपण बघा, वेगवेगळ्या प्रकारची कामं या ठिकाणी आपण हातात घेतली आहे. नंदीग्राम मार्केटमधलं पार्किंग असेल, सिडको भागात बगीचा आणि जलतरण तलाव असेल किंवा ते थीम पार्क असेल, सौर ऊर्जा प्रकल्प असेल, नाल्यांची कामं असतील, वेगवेगळ्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण, पुलाचं कॉन्क्रिटीकरण, अशी अनेक कामं आपण हातामध्ये घेतली आहेत. आणि त्यासोबत नांदेडमध्ये गोदावरी पर्यावरण दृष्ट्या त्याचं संवर्धन करण्याचं काम आपण हातामध्ये घेतलं आहे. आता तर आमच्या पंकजाताईंनी एक नदीचं मिशन हातामध्ये घेतलेलं आहे. आमची गोदावरी ही स्वच्छ व्हायली पाहिजे, ती अविरल व्हायली पाहिजे, याकरता एक मोठं मिशन हे आपण या निमित्ताने घेतो. बंधू भगिनींनो, मला या निमित्ताने सांगितलं पाहिजे, आपण आता या नांदेडमध्ये एक कर्करोगाचं रुग्णालय देखील तयार करतो आहोत. कॅन्सर करता आधुनिक अशा प्रकारची ट्रीटमेंट असली पाहिजे. दीडशे खाटांचं रुग्णालय हे नांदेडमध्ये आपण तयार करतो आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात आपण या ठिकाणी लोकांना, रुग्णांना दिलासा देण्याचं काम करतो. नांदेडच्या रेल्वे खऱ्या अर्थानं नांदेड लातूर, नांदेड बिदर या दोन रेल्वे लाईनला मान्यता दिली. आम्ही राज्य सरकारच्या वतीनं सांगितलं त्याचे अर्धे पैसे हे राज्याचं सरकार देईल आणि मी आपल्याला आश्वस्त करतो कुठल्याही परिस्थितीमध्ये हे काम देखील आम्ही पूर्ण करून दाखवू. बंधू भगिनींनो, मला या निमित्ताने सांगायचं आहे, ही निवडणूक केवळ आम्ही एखादा महापौर बसावा याकरता पाहत नाही. आम्हाला दिसतंय ते नांदेड शहर जे खऱ्या अर्थानं मराठवाड्याचं प्रमुख शहर बनलेलं आहे, ते महाराष्ट्राचं प्रमुख शहर होऊ शकतं. ही नांदेडची ताकद आहे आणि म्हणून या नांदेडमध्ये विकास आपल्याला करायचा आहे. बंधू भगिनींनो, मी या निमित्ताने आमच्या लाडक्या बहिणींना देखील सांगू इच्छितो, लाडक्या बहिणींनो, ज्यावेळी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचंड बहुमताने भारतीय जनता पार्टीचं महायुतीचं सरकार आलं, काही लोक म्हणायचे आता भाजपला एकशे सदतीस जागा मिळाल्या, आता भाजप पहिलं काम काय करेल, लाडकी बहीण योजना बंद करेल. झाली का बंद? एक वर्षापेक्षा जास्त काळ गेला आणि लाडक्या बहिणींना सांगतो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे लाडकी बहीण योजना सुरूच राहील. पण अशोकराव, आता मी लाडक्या बहिणींना लाडकी बहीण ठेवू इच्छित नाही. इथे आपला महापौर बसणार आहे, त्या महापौराला पहिलं काम तुम्हाला द्यायचं आहे, माझ्या लाडक्या बहिणींना लखपती दीदी बनवायचं आहे. लाडक्या बहिणी या लखपती दीदी झाल्या पाहिजे. मी या वेळेस नंतर नांदेडला जेव्हा येईल त्यावेळेस आढावा घेईल, कारण महाराष्ट्रामध्ये पन्नास लाख माझ्या लाडक्या बहिणी या लखपती दीदी झाल्या.
स्वतः प्रत्येक गोष्टीचं संचलन करत असून एक पालकत्व ज्यांनी स्वीकारलंय, ज्यांचा प्रदीर्घ अनुभव आहे, ते अशोकरावजी चव्हाण, आमच्या राज्यसभेचे खासदार, अत्यंत तळमळीने भारतीय जनता पार्टीचा समन्वय जुन्या आणि नव्या अशा कार्यकर्त्यांचा करत असणारे डॉक्टर अजित गोपचडेजी, मंचावर उपस्थित आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष राजूरकरजी, आमदार जितेश अंतापूरकरजी, आमचे आमदार आणि अत्यंत युवा कार्यकर्त्या श्री श्रीजया चव्हाण, आमदार तुषार राठोड, आमदार भीमराव केराम, डी पी सावंत माजी मंत्री, मंचावर उपस्थित राम पाटील रातोळीकर, संतुकरावजी हंबर्डे, चेतन बापू देशमुख, सर्व मान्यवर, कारण मुख्यमंत्री महोदयाचं संबोधन आपल्याला ऐकायचं आहे. आणि मला खरं तर सन्माननीय अशोकरावजी चव्हाण यांचं भाषण हे मोठं होतं, विस्तृत होतं, पूर्ण नांदेडच्या भूत भविष्याचा वर्तमानाचा वेध घेणार होतं, म्हणून त्यांना पूर्ण वेळ मिळावा यासाठी त्यांचं भाषण ठेवलं होतं. मला मुख्यमंत्र्यांच्या आणि माझ्या अनेक सभा असल्यामुळे त्यांना माहिती की कमी वेळात मी बोलू शकेन, तर मी फार वेळ घेणार नाही. या ना नांदेडचा प्रभारी म्हणून मला जबाबदारी दिलेली आहे. नांदेडच्या प्रचाराला मी अनेक वेळा आले, पण प्रभारी म्हणून निवडणुकीच्या या सामोरं जात असताना आणि आमचे बावनकुळे साहेब, स्वतः मुख्यमंत्री, स्वतः आमचे राज्याचे अध्यक्ष रवीजी यांनी स्वतः जातीने लक्ष या निवडणुकीमध्ये घातलेलं आहे. मला पूर्ण विश्वास आहे की येणाऱ्या पंधरा तारखेला आपण कमळाच्या फुलासमोरचं बटन दाबून मोठ्या प्रचंड मताने भारतीय जनता पार्टीचा विजय या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये करणार आहात. याचं कारण मला असं वाटतं की बऱ्याच वेळा निवडणुकीमध्ये आपण जाहीरनामा बघतो, म्हणजे एखादी गोष्ट जाहीर करणं, ती जाहीर केलेली होईलच अशी कुठली शाश्वती नसते. बऱ्याच वेळा आपण वचननामा देखील बघतो, पण वचन सुद्धा कधी कधी पूर्ण करणं शक्य नाही, खोटी वचनं सुद्धा दिली जातात. पण मला आज आनंद वाटतो की या नांदेडमध्ये आम्ही संकल्पनामा केलेला आहे आणि संकल्प हा अत्यंत पवित्र शब्द आहे आणि जेव्हा एखादा संकल्प आपण घेतो तर तो सिद्धीकडे नेण्यासाठी आपण सदैव प्रयत्न करत असतो. हा संकल्पनाम्याचा एक एक पान जेव्हा ओलांडत असू, आज मुख्यमंत्री महोदय त्याच्यावर प्रकाश टाकतील, प्रत्येक शब्द हा पूर्ण केलेला आहे. एखादा भूमिपूजन केलंय तर त्याचं लोकार्पण केलंय, महामानवाच्या पुतळ्याचं, एखाद्या मोठ्या आपल्या आदर्श असणाऱ्या व्यक्तिमत्वाच्या पुतळ्याचं लोकार्पण केलेलं आहे. पूर्ण संपूर्ण नांदेडला विकासाच्या एका गडीमध्ये बांधण्याचं काम या माध्यमातून करण्याचा संकल्प घेतलेला आहे. मी एवढंच सांगेन, माझी तेवढी व्याप्ती नाही, पण प्रभारी म्हणून केवळ निवडणूक झाल्यानंतर इथलं नातं न तुटू देता या संकल्पनाम्यातला प्रत्येक शब्द पूर्ण करण्यासाठी माझ्या मंत्रालयातून मुख्यमंत्री महोदयांकडनं इतर मंत्रालयाकडं जे कोऑर्डिनेशन करता येईल ते आम्ही नक्की करू आणि या नांदेडच्या विकासाचं स्वप्न हे पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. मला एवढंच सांगायचं आहे, विकास कसा असावा तो एका संस्कारक्षम अशा विचारातून आलेला असावा. भारतीय जनता पार्टी ही अशी एक शक्ती आहे, ती भ्रष्टाचाराच्या आणि अत्यंत मागासलेपणाच्या चिखलामधून एक कमळ उभा राहिलेला आहे आणि तो आपल्याला भविष्याचं सुंदर स्वप्न दाखवत आहे, असं आहे भारतीय जनता पार्टीचं प्रतीक. कमळावर महालक्ष्मी विराजमान असते, त्यामुळे भारतीय जनता पार्टीचं कमळ आलं की या देशामध्ये महालक्ष्मी विराजमान होते. पण या देशाकडे जर कोणी वाकडी नजर करून पाहिलं तर महाकालीचं रूप सुद्धा घेतल्याशिवाय राहत नाही, अशा आमच्या या सत्तेचं केंद्र आहे. आमचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झाले आणि आमचे देवेंद्रजी फडणवीस देखील तिसऱ्यांदा मुख्यमंत्री म्हणून या राज्यामध्ये आले. ही सोपी गोष्ट नाही बांधव आणि भगिनींनो, ही सोपी गोष्ट नाही. या देशामध्ये कोणाला नाही सुचलं की महिलेची कुचंबणा होते म्हणून शौचालय बांधले पाहिजे आणि स्वच्छता अभियान केलं पाहिजे, ते मोदीजींना सुचलं. या देशामध्ये महिलेला चुलीपासून गॅस समोर उभा राहण्याचं काम कोणी केलं असेल तर मोदीजींनी केलेलं आहे. या साध्या साध्या गोष्टी, साध्या परिस्थितीत जन्मलेला, साध्या परिस्थितीत राहिलेला व्यक्ती जेव्हा देशाकडे पाहतो, या देशाच्या विकासाकडे पाहतो, तेव्हा साध्या माणसाचे अश्रू पुसण्याचं त्यांचं स्वप्न असतं. त्यांच्याच संस्कारात काम करत असणारे देवेंद्रजी फडणवीस यांनी सुद्धा तेच केलेलं आहे. तुम्ही सर्व इथं मोठ्या संख्येने आलेला आहात. लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणी आल्या आहेत का नाही? आता मला सांगा, तुम्ही लाडक्या बहिणी कुणाच्या आहेत? कुणाच्या आहेत? जरा जोरात, अजून जोरात. देवा भाऊंच्या लाडक्या बहिणी आहेत. एखादी बहीण जेव्हा सांगते सासरी